नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी एक वारकरी भजन टाकत आहे. बुवा श्री संतोष पास्टे साळीस्ते, श्री गांगेश्वर मंदिर बुरंबावडे हरिनाम सप्ताह दिवशी त्यांनी गायलेलं आहे. थोडे व्हिडिओ वेळ लेट टाकतो आहे, कारण व्हिडिओ भरपूर असल्यामुळे मला दर दिवस एक एक व्हिडिओ टाकायला लागतो, तर त्यामुळे व्हिडिओ थोडा लेट होतो आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वारकरी भजन कोकण. हरिनाम सप्ताह बुरंबावडे कोकण. श्री गांगेश्वर.
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी कोण माझा साह्य करी. आ आ जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी राम.
टाळ मृदुंग घेऊन संत चालले वारीला. दिंडी चालली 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 पंढरीला. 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 पुंडलिकाने वीट फेकिली, पुंडलिकाने वीट फेकिली. उभे केले विठ्ठला, उभे केले विठ्ठला. युगे 28 झाली त्याला, युगे 28 झाली त्याला. अजून ते देवा, अजून ते देवा. आम्ही डोळे भरून पाहू, आम्ही डोळे भरून पाहू, आम्ही डोळे भरून पाहू सावळ्या विठ्ठला. दिंडी दिंडी चालली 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 पंढरीला. दिंडी चालली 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 पंढरीला. किती वर्णू मी अगाध महिमा, किती वर्णू मी अगाध महिमा. न पुरे कवी वाणी, न पुरे कवी वाणी. तुझ्या भक्तीची ओढ लाविली, तुझ्या भक्तीची ओढ लाविली.
ज्ञानोबा तुकोबायांनी, ज्ञानोबा तुकोबायांनी, भक्ती फुलांची माळा विठ्ठलाचा, भक्ती फुलांची माळा विठ्ठलाचा, भक्ती फुलांची माळा विठ्ठलाचा, अर्पित्या श्री हरीला. दिंडी चालली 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 पंढरीला, दिंडी चालली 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 पंढरीला. बोला श्री पंढरीनाथ.